श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सुमारे 300 वर्षानंतर हा योग तयार होत आहे. या योगामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते, तसेच धनसंपत्तीत मोठी वाढ होण्याचे योग आहेत. ग्रह वेळोवेळी दुर्मिळ आणि शुभ योग तयार करतात. याचा परिणाम माणसाच्या जीवनावर तसेच देशदुनियावर दिसून येतो. 6 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी ग्रहांचा राजकुमार बुध आणि कर्मफळ देणारा शनी हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून 30 अंश अंतरावर असतील. त्यामुळे द्विद्वादश योग तयार होणार आहे. जेव्हा दोन ग्रह एकमेकांच्या दुसऱ्या आणि 12व्या भावात येतात तेव्हा हा योग बनतो. सुमारे 30 वर्षानंतर हा योग तयार होत आहे. या योगामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते, तसेच धनसंपत्तीत मोठी वाढ होण्याचे योग आहेत. चला तर मग कोणत्या भाग्यवान राशी आहेत पाहूयात. पहिली रास आहे वृषभ. तुमच्यासाठी शनी आणि बुध यांचा संयोग अनुकूल ठरू शकतो. या काळात नशिबाची साथ मिळू शकते, तसेच अडकलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. या वेळेत तुम्ही आखलेल्या योजना यशस्वी होतील. व्यवसायाच्या निमित्ताने लांबचा प्रवास करावा लागू शकतो आणि या प्रवासात एखादा चांगला व्यवहारही मिळू शकतो. तसेच या काळात तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे योग आहेत. दुसरी रास आहे कर्क. शनी आणि बुध यांचा दुर्मिळ संयोग कर्क राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात देश विदेश प्रवासाचे योग आहेत. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळू शकते. तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल. या काळात बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. बराच काळ अडकलेली कामे लवकर पूर्ण होतील. तसेच एखादी मनातील इच्छा पूर्ण होण्याचे योग आहेत. यानंतरची रास आहे तूळ. तुमच्यासाठी शनी आणि बुध यांचा दुर्मिळ योग शुभ आणि लाभदायक ठरू शकतो. या काळात बेरोजगारांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना ऑफिसमध्ये ज्युनियर आणि सिनियर यांचा चांगला पाठिंबा मिळेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. मालमत्तेशी संबंधित वाद मिटण्याची शक्यता आहे. या काळात जीवनसाथीसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. घरात सुखशांती आणि आनंदी वातावरण राहील. तसेच या काळात तुमची तब्येतही चांगली राहण्याची शक्यता आहे.
जर प्रॉपर्टी किंवा राजकारणाशी संबंधित एखादा विषय बराच काळ अडकलेला असेल तर त्यात तोडगा निघण्याचे संकेत आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. तुमच्या बोलण्याच्या कौशल्यामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे अनेक क्षेत्रात यश मिळवता येईल. करिअरमध्ये अचानक यश आणि फायदा मिळण्याचे संकेत आहेत. याच काळात सूर्य आणि शुक्र ग्रहही कुंभ राशीत असल्यामुळे भाग्याची पूर्ण साथ मिळू शकते. बराच काळ रखडलेली कामे वेग घेऊ शकतात आणि त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीत झपाट्याने सुधारणा होऊ शकते. चांगली बचतही करता येईल.